खासियत आहे ना आम्ही सांगितलं काय भारतीय जनता पार्टीची दलाली करण्याचं काम निवडणूक आयोग करतो आणि म्हणून त्या निवडणूक आयोगाची वकील जो आपली दलाली करतो त्याची वकील कराव करावी लागते तशी अजून निवडणूक आयोग काही बोललं नाही परंतु भारतीय जनता पार्टीचे पोपट सगळे बोलायला सुरुवात झाली शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी हे सरकारला सध्या तरी दिसत नाही जरी इच्छा असली तरी राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की सरकारी कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेत मुलीच नाही कारण राज्याचा आजचा गाडास ज्या पद्धतीनं ते चालवतात म्हणजे आपण ते एखादं कपडा घालताना कसं इकडून घालायला गेलं तर इकडचं उघडं पडतं आणि इकडचं घालायला इकडचं उघडं पडतो अशी राज्याची स्थिती आहे त्याच्याकडे बिलकुल घेणार नाही धनंजय मुंडेंना काही जरी झालं तरी धनंजय मुंडेंना ज्या पद्धतीनं पीठच्या घटना आहे पीठची गुन्हेगारी आहे त्या धर्तीवर धनंजय मुंडे हे मिनिस्ट्रीमध्ये येण्याचे बिलकुल लायकीचे नाही नुसते बोलतात अजित दादा करत काही नाही पालकमंत्री झाले पुत्र पण त्यांचं ऐकत नाही उलट भ्रष्टाचार जास्त फोपवलेला आहे तिथं तुम्हाला ती सवय असेल तुमच्या पक्षाच्या स्क्रीन असली तर समोर झोपाळ घेऊन बस येतात स्क्रीन जर जवळ असली तर पिक्चर मध्ये आपण मागे बसतो की पुढे बसतो म्हणून त्या अँगलने उद्धवजी ठाकरे असतील संजय राऊत साहेब असतील शरद पवार साहेब असतील हे मागे बसले होते की समोरचं स्क्रीन बिघावर ज्यांना अक्कल कमी आहे आणि यांचा सोशल मीडियाना दुसरे काही कामधंदे नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं हे त्यांनी रंगवण्याचा प्रयत्न केला के पण के त्याला काही अर्थ नाही स्क्रीन होत तिथं राहुलजीनं खुल्या जागामध्ये असं प्रेझेंटेशन दाखवून म्हणून ते लांब बसलेले दुसऱ्या समोर कोण बसले जरा दाखवा कोण बसले समोर म्हणजे थी। काय उद्धवजींपेक्षा किंवा शरद पवारांपेक्षा मोठं त्यांना हे गेलं रावजीं हशातला काही बागलं सांगण्याचा मुद्दा की आपण समजा पिक्चरच्या स्क्रीन मध्ये बसतो तर समोर बसत नाही लांब बसतो अशा पद्धतीने स्क्रीन होत डोळ्याला त्रास होणे म्हणून मागे बसून त्यांनी ते बघितलं असं बिलकुल असं मी म्हणणार नाही बिनकामाचे पुढे परंतु स्क्रीन होता त्याच्यामध्ये मागे बस हे बघा हे ते राहुल गांधीच करतायत हे तितकं जरी खरं असलं तरी सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला हे माहिती आहे वारंवार या गोष्टी समोर आलेल्या आहेत की मत कशा पद्धतीनं जे पाच वर्षात नाही वाढले ते चार महिन्यात वाढले आणि वाढले असताना रात्री दोन दोन पर्यंत रांगा होत्या म्हणतात तर कुठली रांगा आहे त्याचा अजून सीसीटीव्ही मिळत नाही याचाच अर्थ हे मतदान कशा पद्धतीनं झाले याचा था थांग पत्ता निवडणूक आयोग लागू देत नाही आणि म्हणून हे निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक आयोग हा गा भारतीय जनता पार्टीचा दलालीचं काम करतो आणि त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मत कशा पद्धतीनं वाढतील अशा पद्धतीनं प्रॅक्टिस निवडणुकीत झालेली मला असं वाटतं ही जग जाहीर झालेली आहे ते राहुलजीनं तांत्रिकदृष्ट्या काल समजून सांगितलं हेच तर खासियत आहे ना आम्ही सांगितलं काय भारतीय जनता पार्टीची दलाली करण्याचं काम निवडणूक आयोग करतो आणि म्हणून त्या निवडणूक आयोगाची वकिली जो आपली दलाली करतो त्याची वकिली करावी लागते तशी अजून निवडणूक आयोग काही बोललं नाही परंतु भारतीय जनता पार्टीचे पोपट सगळे बोलायला सुरुवात झाली <laughs> त्याच्या सामोरा समोर उत्तर द्या ना चीप चोरल्या गेली तर त्यांच्या म्हणण्याचं उत्तर द्यावं स्पष्टीकरण द्यावं असं वाह्यात बोलण्यापेक्षा देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांच्या पक्षाला बचव जागा निवडून दिले लोकांनी तर मग लोकांची चिप चोरल्या गेली असं मानत का आपण उद्धव काल सकाळी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कोणाबरोबर जायचं ते आम्ही ठेवू ही सुस्पष्ट भूमिका उद्धवजींनी ठेवलेली आहे त्याच्यामुळे त्याच्यात काही कोणाला काही बोलण्याची गरज नाही तिसऱ्याची भवितव्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्याच ठिकाणी आम्ही स्थानिक युनिटवर सोडलेल्या आहेत ही काही विधानसभा किंवा लोकसभा नाही एवढं एक लक्षात ठेवलं पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात कुठे शिवसेनेची ताकद असू शकते कुठे काँग्रेसची असू शकते कुठे शरद पवार गटाची असू शकते त्यामुळं बरेच जण काही ठिकाणचे करावं असं वाटतं काही ठिकाणचे करावं नाही असं वाटतं त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर अशा पद्धतीनं निर्णय व्हावेच अशा पद्धतीनं टेंटेटिव्ह भूमिका सगळ्या पक्षांची असते ती शिवसेनेची सुद्धा आहे नाही असं काही नाही अजून या सगळ्या गोष्टी बरोबर येणं हा येणार का शिवसेनेची एक इच्छा तयारी असताना बाकी सगळ्यांनी सोबत राहावं ही अपेक्षा आहेच आहे मग तुम्ही कशाला दखल घेता अशा शून्य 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 या बैठकीची दखल तुम्ही का घ्यावी त्यांना जे करायचं ते करू द्या ते बैठकीत कितव्या नंबर बसले तुम्ही का लक्ष द्यावे त्यांच्या भेटीला तुम्ही महत्व का द्यावं मग तर शून्य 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 जर असेल तर मला असं वाटतं एखाद्या दिवशी या शून्याच्या समोर आकडा लागेल ना मग त्यांना शून्याचं महत्व कळेल नाही जर सामान्य माणसाने कोणी आमच्याकडे तक्रार केली तर निश्चित कोण जो बिल्डर असेल कारण सामान्य माणूस स्वतःच एक एक रुपया जमा करून अशा पद्धतीनं घर घेत असत घेत असतात आणि जर घेतलेलं घर अशा पद्धतीनं चारच वर्षात जर मोडकळीस आला असेल तर संबंधित बिल्डर याच्यावर कारवाई व्हावी आता ही परमिशन कोणी दिली ग्रामपंचायतीनं दिलेली आहे नगर रचना विभागानं दिलेली आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं का या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील आणि निश्चित त्या बिल्डरवर कारवाई व्हावी या भूमिका आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं भूमिका घ्यायला प्रशासनाला भरपाल आरोप काय ते सत्य आहे ना मागे ते संजय शिरसाट यांनी सांगितलं ना मला नोटीस आली आणि शिंदेच्या मुलाला नोटीस आली हे त्यांनी तुमच्या समोर मुंबईच्या मीडिया समोर सांगितलेलं आहे त्यामुळे त्याच्यात ती बातमी असं आता जरी वाटत असलं तरी ता या गोष्टी एक महिनाभरापूर्वीच त्यांनी स्वतःहून सांगितलेल्या आहेत शेतकरी कर्जमाफी करू असं निवडणुकीत पहिलं कलम भारतीय जनता पार्टीनं आणि या महायुतीचं जे काय होतं आघाडी त्यांनी मांडलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं संकल्प पत्र जर बघितलं तर पहिलं कलम शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच आहे पण तो अजून भारतीय जनता पार्टी या विषयाकडे ढोंकूनही पाहायला तयार नाही उलट अजितदादानी एकतीस आज सगळे पैसे भरा अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं आणि आता नव्यानं समित्या समित्याची गरज काय त्याला ठीक आहे ना तुम्हाला किती कर्ज माफ करायचं दोन लाख करायचं तीन लाख करायचं पाच लाख करायचं हे ठरवा समितीची गरज काय त्याला पण काम करायचं नाही म्हटल्या अशा समित्या अभ्यास समित्या मग मंत्रिमंडळ समिती उपसमिती सचिव समिती उपसमिती आणि मग त्याच्यातला झाला तर निर्णय मला वाटतं ही भूमिका सरकारची दिसते शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी हे सरकारला सध्या तरी दिसत नाही जरी इच्छा असली तरी राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की सरकार ही कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेत मुळीच नाही कारण राज्याचा आजचा गाडाच ज्या पद्धतीने ते चालवतात म्हणजे आपण ते एखादं कपडा घालताना कसं इकडून घालायला गेल तर इकडचं उघडं पडतं आणि इकडचं घालायला इकडचं उघडं पडतं अशी राज्याची स्थिती आहे मला वाटतं पुण्याच्या पोलीस कमिशनरचा चार्ज या चाकणकर ताईंकडे दिला की काय मला माहिती नाही कारण हे काम पोलिसांचं आहे पोलिसांनी या गोष्टी बोलल्या पाहिजे पण तो या चाकणकरता का बोलतायत या महिला आयोगात ज्या ज्या महिलावर अन्य अत्याचार होतात तिथे यांचं लक्ष नाही परंतु राजकारणात यांचं लक्ष खरं तर महिला आयोग ही जबाबदारी ही राजकारण विरहित असताना चाकणकर या राजकारणातच गुंतलेल्या आहे महिला आयोगाच्या भूमिका त्या योग्यपणे निभावत नाही असं माझा स्पष्टपणे आरोप आहे आणि जे काम पोलीस कमिशनरांचं आहे पोलीस अधिकाऱ्यांचं त्यांनी करू नये तुम्हाला वाटतं तर तुमच्याकडं सगळी सत्ता आहे पोलीस कमिशनरला सांगा आणि डिक्लेअर करायला की असा असं आहे म्हणून काय फरक पडतो दाखवावं त्यांनी हो पोलीस कमिशनर सांगावं की असं असं होतं हो परंतु आता हे मी पोलीस कमिशनर प्रश्न निर्माण हे विचारू इच्छितो की तुमच्या तपासातल्या गोष्टी चाकणकारांना कशा सांगितल्या <laughs> जातात रॅपिडो ज्या पद्धतीनं परिवहन मंत्र्यांच्या मुलाचं काय दहीहंडी आहे त्याला स्पॉन्सरशिप रॅपिडो कंपनी देते रॅपिडो कंपनीवर पूर्णपणे परिवहन विभाग बऱ्याच गोष्टी अनधिकृत इनलिगल रॅपिडो कंपनी करते परंतु आता हे का करते हे लक्षात आलेलं आहे की यांचे परिवहन मंत्र्याशी काहीतरी धागे जुळलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे हितसंबंध जुळलेले आहेत म्हणून रॅपिडो अनधिकृतपणे आपलं कामकाज निभवत असते हे त्या काय प्रो गोविंदा याच्या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे स्पष्टपणे सांगायचं तर अशा पद्धतीनं त्या खात्याच्या मंत्र्याचे त्या खात्याशी संबंधित अशा व्यावसायिक कंपनीशी कोणत्याही प्रकारचे हितसंबंध असता कामाने म्हणजे याच्यातून स्पष्ट होत आहे की रॅपिडोला हो तुम्ही मोकळं रान दिलं तुम्ही आम्हाला बाकी याच्यात सगळी मदत करा असा त्याचा अर्थ स्पष्टपणे दिसतोय तिसरी भाषा सक्तीचा निर्णयाच्या वेळेस आशिष शेलारांचं तोंड का बंद होतो मराठीच्या विषय एवढे आंदोलन झाले अशी शेलार मराठी आहेत ना का आवाज उठवला नाही आता फार उद्धवजी ठाकरे यांचा अपमान झाला असं तुम्हाला वाटतं मी तर त्याच्याविषयी सांगितलं की उद्धवजी का मागच्या बाजूला बसलेले आहे परंतु फार मराठी विषयी भारतीय जनता पार्टी जी अशा पद्धतीनं स्थानिक भाषाच नष्ट व्हावी अशा पद्धतीनं प्रयत्न करते त्याच्या नेतृत्वाने अशा प्रतिक्रिया देण्याची मला असं वाटतं नवतांकी करू नये प्रकाश आंबेडकर हे आरोप खरतात तोंड पौन कोणाचं हस्तके हेच हास्यास्पद आहे कारण असे आरोप प्रकाश आंबेडकरांवरही लागलेले आहे की ते भारतीय जनता पार्टीच्या हस्तके म्हणून बिलकुल घेणार नाही धनंजय मुंडेंना काही जरी झालं तरी आणि धनंजय मुंडेंना ज्या पद्धतीनं बीडच्या घटना आहे बीडची गुन्हेगारी आहे त्या धर्तीवर धनंजय मुंडे हे मिनिस्ट्रीमध्ये येण्याच्या बिलकुल लायकीचे नाही कार नुसते बोलतात अजितदा करत काही नाही सहा महिने झाले पालकमंत्री झाले पुत्र पण त्यांचं ऐकत नाही उलट भ्रष्टाचार जास्त फोपावलेला आहे तिथं टक्केवारी जास्त पोपावलेली तिथं अजितदादाचा संबंध असेल नसेल नसेल असं मी म्हणतो असेल बिलकुल म्हणणार नाही पण उलट अजितदादा आल्यापासून सगळ्या गोष्टी जास्त वाढलेल्या आहेत नुसते अजितदादा घोषणा करतात मी यू करून तू करेल काही करत नाही मी हे कराल बिरच ते करेल काय काही झालं काहीही झालेलं नाही आकान बाका नुसतं म्हणायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं ना त्या आकाचे फोन आमच्या समोर काय लोकांना आले कुठे इन्क्वायरी लावली का लावा ना लावा ना आता ते महादेव यांची महादेव मुंडेच ना अनद महादेव मुंडे त्यांची पत्नी न्याय मागते जा ना तिच्या घरी भेटायला का नाही जा नुसत्या गोष्टी करायच्या बाकान वगैरे सगळ्यांनी त्याला इनडायरेक्टली सपोर्ट करायचा त्याला काय अर्थ आहे काही नाही नुसते अजित पवार हे नुसते वटर वटर बोलतात बाकी काही होत नाही काय झालं बीडला सांगा मला सात आठ महिने झाले दोनदा चारदा आले ते काय झालं कोणता बदल झाला जे चालू तेच चालू होती ते उलट जास्त वाढले प्रशासनात बदल करावे लागतील हे जरी असले तरी या लोकांच्या नांग्या टेचाव्या लागले ना त्या कुठे टेचल्या हे जे आहे तिथे दादागिरी करणारे हप्तेखोरी करणारे यांच्या नांग्या टेचाव्या लागतील ना त्या कुठे प्रशासन ठेचत आहे त्यांना तशी कुठे ऑर्डर मिळते मिळत नाही त्याच्यामुळे आधी दादा जाऊन उलट माझं म्हणणं आहे की आता अधिकाऱ्यांची मस्ती जास्त वाढलेली आहे कारण अजितदादाशी पण आता संपर्क होत नाही लोकांचा संपर्क त्याच्यामुळे अधिकारी आता तर इतके मस्ताडलेले बीडमध्ये अशा प्रकारची स्थिती आता निर्माण झाली त्यामुळे अजितदादा जाण्याने काही फरक पडलेला नाही उलट अनागोंदी बीडची वाढलेली मुद्दा चिन्हाचा नाहीये मुद्दा पक्षाचा ना आहे जी शिवसेना बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे स्थापना केलेली आहे बीडचे नेतृत्व उद्योजी करतात आणि मेजॉरिटीनं लोक जे शिवसैनिक सदस्य आहेत उद्धवजी ठाकरे साहेब विधानसभा अध्यक्षांनी संसदीय संख्येवरून जे निर्णय दिला आहे तो चुकीचा आहे पक्षाच्या संदर्भातला बेसिक ऑब्जेक्शन आमचं तिथे चिन्ह हा विषय दुय्यम आहे असं मला वाटतं पक्षाचं नाव हो हा सगळ्यात महत्वाचा हो विषय आहे आणि जी शिवसेना बाळासाहेबांची उद्धव साहेबाची ती एकच शिवसेना आहे बाकी कोणाला दुसऱ्या पक्ष काढायचा असेल दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा ही भूमिका आमची आहे त्यामुळे चिन्ह हा विषय तुझ्या मी असं मला तरी वाटतं नाही निवडणुका वगैरे ह्याच्यात नाही लागणार याच्यात पक्षाचा जो कोणी प्रमुख आहे त्याचा निर्णय लागणार आहे निवडणुका लागतील ला, असं मला तांत्रिकदृष्ट्या वाटत नाही पण समजा असा निकाल लागला तर या लोकांना कोणत्या तरी ते पक्षात जॉईन व्हावं लागेल किंवा स्वतःचा पक्ष निर्माण करावा लागेल निवडणुका वगैरे लागतील असा याच्यातला भाग नाही असं मला कायदेशीर दृष्ट्या का वाटत हे हे सगळी मंडळी आहे ना कशा पद्धतीनं वागतात आता हे बोलून बोलून दुन पण आम्ही थकलेलो आहे कारण एक आमदार कॅन्टीन मध्ये जाऊन मारामार्या करतो मंत्री कसे वागतात मंत्र्यांचे नाव कोणाच्या आरोपात येतात वाट हा बांगर संतोष बांगर खर तर मुलांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी जर आरटीओ कारवाई करत असेल तर मला वाटतं प्रामाणिकपणे कारवाई त्यांना रागावण्याची गरज नाही अरे होणारच नाही हे करतच नाही तर तुम्ही कुठं आता घरात म्हणजे बाजारात तुरी आज आताच आत्ताच काय त्याच्यावर चर्चा करायची